Makar rashi पंचवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Makar rashi ज्योतिषशास्त्रानुसार ऑगस्ट महिन्याचा शेवटचा आठवडा लवकरच सुरू होतोय. याच काळात श्रावण मासही संपतोय. या दरम्यान अनेक ग्रहांचं संक्रमण होणार आहे. या संक्रमणाचा परिणाम Makar राशीच्या लोकांवर कसा होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे हा आठवडा Makar राशीसाठी कसा राहील, तुमचा व्यावसायिक करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असेल, चला जाणून घेऊयात. Makar राशीच्या लोकांना या आठवड्यात त्यांच्या कामातून चांगले फायदे मिळू शकतात. तसेच या आठवड्यात तुम्हाला अचानक फायदे मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या कार्यक्षमतेचा आणि बुद्धिमत्तेचा फायदा तुम्हाला मिळेल. जर तुम्ही अविवाहित असाल आणि तुमच्या लग्नाच्या चर्चा सुरू असतील तर प्रकरण पुढे जाऊ शकते. या आठवड्यात तुम्हाला धार्मिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. तसेच नोकरीची परिस्थिती सामान्य राहील. हा आठवडा तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये गांभीर्य आणतो. जर तुम्ही एखाद्या नात्यात असाल तर महत्त्वाच्या गप्पा मारण्याची हीच वेळ आहे. तुमच्या भविष्याबद्दल तुमचे विचार तुमच्या जोडीदारासोबत शेअर करा आणि परस्पर समजूतदारपणा वाढवण्याचा प्रयत्न करा. यावेळी तुमच्या भावना तीव्र असतील, ज्यामुळे तुम्हाला एकमेकांशी अधिक जोडलेले वाटेल. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्ही स्थिरता आणि परिपक्वतेने परिपूर्ण असलेल्या व्यक्तीकडे आकर्षित होऊ शकता. हा आठवडा तुमच्यासाठी नवीन आणि महत्त्वाचे नातेसंबंध सुरू करण्याची सुवर्ण संधी आहे. मोकळेपणाने संवाद साधा आणि तुमचे मन मोकळे करा, कारण तुमची प्रामाणिकता आणि स्पष्टता इतरांना तुमच्याकडे आकर्षित करू शकते. या आठवड्यात प्रेमाच्या बाबतीत धीर धरा आणि लक्षात ठेवा की आनंद पसरवण्यासाठी विश्वास आणि वचनबद्धता खूप महत्त्वाची आहे. Makar rashi हा आठवडा तुमच्यासाठी फलदायी ठरेल. या आठवड्यात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. कामात अपेक्षित यश मिळाल्याने तुमचा आत्मविश्वास आणि शौर्य वाढेल. आठवड्याच्या सुरुवातीला कुटुंबाशी संबंधित कोणत्याही चिंता दूर झाल्यामुळे तुम्हाला आराम वाटेल. या काळात तुम्हाला सत्ता आणि सरकारशी संबंधित लोकांकडून विशेष सहकार्य मिळेल. नोकरदारांसाठी हा आठवडा अनुकूल राहणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. अधिकाऱ्यांशी चांगल्या संबंधांचा फायदा घेण्यात येईल. यशस्वी व्हाल. या आठवड्यात कामाच्या ठिकाणशी संबंधित सर्व समस्या सोडवल्या जातील. हा आठवडा व्यावसायिकांसाठी देखील हा आठवडा व्यावसायिकांसाठी देखील शुभ आणि फायदेशीर आहे. Makar व्यावसायिकांना संपूर्ण आठवड्यात अनुकूल परिस्थिती मिळेल. तथापि कोणत्याही योजनेत गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या हितचिंतकांचे मत घेणे विसरू नका. या आठवड्यात परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना काही चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. त्यांना त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून हा आठवडा शुभ ठरेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सुसंवाद राहील. Makar rashi या आठवड्यात तुम्हाला भविष्याकडे अधिक लक्ष आहे असे वाटते. हा तुमचा खरोखरच चमकण्याचा आठवडा आहे. गेल्या वर्षभरापासून तुम्ही कठोर परिश्रम करत आहात आणि आता तुम्हाला अखेर तुमची पात्रता प्रशंसा मिळू लागली आहे. तथापि मंगळ तुळ राशीत असल्याने तुम्हाला अजूनही राजनैतिक आणि तुमच्या शब्दांबद्दल सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे.
सोमवारी जेव्हा शुक्र सिंह राशीत प्रवेश करेल तेव्हा प्रेमाचा ग्रह तुमच्यात उत्कटता वाढवतो आणि तुमचे विद्यमान प्रेमसंबंध अधिक दृढ करण्याच्या अधिक संधी उपलब्ध होतील. बुधवारी चंद्र वृश्चिक राशीत असेल तेव्हा तुमचे सामाजिक जीवन उत्साही वाटेल, कारण पुढील काही दिवस मित्र तुमच्याशी संपर्क साधतील. पुढील आठवड्याच्या सुरुवातीपूर्वी आठवड्याच्या शेवटी स्वतःला विश्रांतीसाठी आणि रिचार्ज करण्यासाठी थोडा वेळ द्या. Makar rashi सिंह राशीत शुक्र असल्याने प्रेमाची ऊर्जा अधिक मजबूत होत आहे. तुमच्या वैयक्तिक जीवनात बंध अधिक घट्ट होत आहेत. आठवड्याच्या मध्यात वृश्चिक चंद्र सामाजिक उत्साह आणतो, ज्यामुळे मित्रांशी संपर्क साधण्यासाठी किंवा तुमचे नेटवर्क वाढवण्यासाठी हा एक आदर्श काळ बनतो. आठवड्याच्या शेवटी विश्रांती घेण्यासाठी आणि रिचार्ज करण्यासाठी वेळ काढा. येणाऱ्या व्यस्त दिवसांसाठी स्वतःला तयार करा. Makar rashi या आठवड्यात ठोस परिणाम साध्य करण्याचे आश्वासन आहे, कारण शनीचा प्रभाव रचना आणि शिस्तीला प्राधान्य देत आहे. सुरुवातीला उत्पादक प्रयत्नांकडे ऊर्जा निर्देशित करा. करिअरच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी बारकाईने नियोजन करा. आठवड्याच्या मध्यात संवाद वाढतो, जो वरिष्ठांना किंवा क्लायंट्सना कल्पना सादर करण्यासाठी आदर्श आहे. आर्थिकदृष्ट्या गुरुवारी गुंतवणुकीचे मूल्यांकन केल्याने फायदेशीर अंतर्दृष्टी मिळते. नातेसंबंधांमध्ये शुक्र प्रामाणिकपणा आणि जबाबदारीला प्रोत्साहन देतो. सामायिक ध्येयांभोवती चर्चा सहानुभूतीने करावी. जर एकटे असेल तर सामाजिक क्रियाकलाप आकर्षक संवाद आणू शकतात, विशेषतः शुक्रवारी अनौपचारिक मेळावे. आरोग्य हा एक आधारस्तंभ आहे. बर्नआउट टाळण्यासाठी तणावमुक्तीच्या पद्धती एकत्रित करण्यासाठी निरोगीपणाचे दिनचर्या राखा. आठवड्याचा शेवट पौर्णिमेचे प्रतिबिंब आणतो. तो स्वतःच्या सुधारणांसाठी हेतू निश्चित करण्यास आणि आता काम न करणाऱ्या दिनचर्या तोडण्यास प्रोत्साहित करतो. संतुलन पुनर्संचयित करण्यासाठी वैयक्तिक प्रकल्पांमध्ये किंवा बाह्य क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहा. Makar rashi तुम्हाला हवी असलेली स्थिरता आणि यश निर्माण करण्याचा मार्ग स्पष्ट आहे. तुमच्या महत्त्वाकांक्षांना मार्गदर्शन करणाऱ्या वैश्विक संरेखनावर विश्वास ठेवा. एकंदरीतच Makar rashi या आठवड्यात तुम्हाला वैयक्तिक आयुष्यापेक्षा कामासाठी जास्त वेळ द्यावा लागेल. सोमवारी किंवा मंगळवारी व्यवसायात विलंब होण्याची शक्यता आहे, परंतु ते लवकर दूर होतील. मित्रांसोबतचे नाते आनंद आणि आधार देईल. शुक्रवारी तुम्ही आरोग्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि पोषणाकडे लक्ष दिले पाहिजे. शनिवार तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी देईल. रविवार हा दिवस शक्ती आणि सुसंवाद पुनर्संचयित करण्याचा असेल. Makar rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग निळा असेल, शुभ क्रमांक आठ असेल, शुभ दिवस मंगळवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की जास्त भावनिक होऊ नका, नवीन गोष्टी शिका. एकंदरीत पाहता मकर राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.